एक मिनिट थांबा मित्रांनो, आज खूप सुंदर अशा व्यवसायाची तुम्हाला माहिती सांगणार आहे. पण हा व्यवसाय नेमका काय आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. नुसता बघायचा नाही तर तुमच्या अनेक लोकांपर्यंत, प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ शेअर पण करायचा. ग्रामीण भागामध्ये अनेक लोक शेळीपालनाचा व्यवसाय करत असतात. शेळीपालन आहे, मेंढीपालन आहे आणि यांचं पडणारं जे लेंडी खत आहे या लेंडी खताचं आम्ही पुढे चालून नेमकं काय करतो, तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तो लेंडी खत ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या किमतीनुसार कोण सहा हजाराला ट्रॉली देतो, कोण पाच हजाराला ट्रॉली देतो आणि अशा पद्धतीनं तो लेंडी खत विकला जातो. पण मी आज या लेंडी खतावरती प्रक्रिया करण्यासाठी सुंदर असा व्यवसाय तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडं भरपूर प्रमाणामध्ये लेंडी खत साठला असेल तर तुम्ही लेंडी खत पावडरचा कारखाना सुरू करू शकता. आता नेमका हा व्यवसाय कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. बाजारामधून भरडाईसाठीची एक मशीन घेऊ शकता. या व्यवसायासाठी तुम्ही C M E G P, P M E G P किंवा इतर व्यवसायामधून किंवा महामंडळामधून या व्यवसायासाठी लोनसुद्धा काढू शकता, ज्याला चांगल्या पद्धतीची सबसिडी तुम्हाला या व्यवसायासाठी भेटू शकते. तर भरडाईची मशीन त्या ठिकाणी दहा पंधरा हजारापर्यंत तुम्हाला येऊन जाईल. लेंड्या ज्या आहेत त्या लेंड्या तुम्ही काय करायच्यात, तर लेंड्या घोळून काढायच्यात, त्याला चांगल्या पद्धतीनं उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. उन्हामध्ये वाळवून घेतल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी या सगळ्याच्या सगळ्या लेंड्या या भरडाईच्या मशीनमध्ये त्या ठिकाणी टाकून त्याची बारीक अशी पावडर बनवू शकता. आता सुंदर अशी बारीक अशी पावडर तयार झाल्याच्या नंतर आपल्याला नेमकं काय करायचंय, तर बाजारामध्ये त्या ठिकाणी एक छोटा वजन काटा आणा, पॅकिंगची एक हँडप्रेस पॅकिंगची मशीन आणा, त्याचबरोबर दोन किलो, पाच किलो, दहा किलो असे त्या ठिकाणी पॅकेट भेटतात, ते पॅकेट घेऊन यायचे आणि तुमच्या फार्मच्या नावाने तुमचा जो गोट फार्म आहे तो गोट फार्म तुम्ही रजिस्टर केलेला असतोच, उद्यम आधारावरती तुम्ही त्याचं रजिस्ट्रेशन करू शकताय आणि रजिस्टर केलेल्या गोट फार्मवरून त्या ठिकाणी तुम्ही आपल्या गोट फार्मचं फोर कलरचं एक स्टिकर छापून घ्यायचं, त्याच्यामध्ये तुमच्या फार्मचं नाव, त्या ठिकाणी लेंडी खत पावडर आणि खाली मॅन्युफॅक्चर बाय तुमच्या फार्मचं नाव, तुमचा पत्ता, मोबाईल नंबर टाका आणि किती क्वांटिटीमधलं तुम्ही जसं पॅकिंग आहे तिथं समोर कोरं ठेवा आणि जिथं दोन किलोचं पॅकिंग टाकता त्याच्यावरती दोन के जी टाका, पाच किलोच्या ह्याला पाच के जी टाका, दहा किलोच्या ह्याला दहा के जी, तीन ह्याच्यामध्ये तुम्ही पॅकिंग करू शकताय. आता हे पॅकिंग केल्याच्या नंतर ह्याची विक्री कशी करायची, तर सुंदर पद्धतीनं आता सोशल मीडियावरती भरपूर सारी मार्केटिंग होते. तुम्ही म्हणसाल हा खत कोण घेणार, तर या खताची भरपूर सारी आवश्यकता आहे. आज लेंडी खत हे ज्या ठिकाणी कमी पाऊस पडतो तिथं प्रचंड प्रमाणामध्ये वापरलं जातं. कशामुळं, तर लेंडी हे ठिबक सिंचनासारखं काम करतं. तुमच्या झाडांना, तुमच्या त्या पिकांना मुळाशी पाणी हळूहळू पुरवण्यासाठी, म्हणजे पाणी जिरवून ठेवण्याची क्षमता या लेंडी खतामध्ये आणि लेंडी खत पावडरमध्ये आहे. त्यामुळं जमिनीची पोषकता वाढवण्यासाठी या लेंडी खताचा पावडर भरपूर प्रमाणामध्ये वापर केला जातो. आता या ज्या दोन किलो, पाच किलो, दहा किलोच्या पॅकिंग आपण शेतकऱ्यांसाठी केल्यात का, तर शेतकऱ्यांनाही तुम्ही लेंडी खत पावडर तयार करून विकू शकता. पण आपण ज्या ह्या पॅकिंग केल्या आहेत, या पॅकिंग नेमक्या कुणासाठी केल्या आहेत, तर शहरामध्ये आज लोक आपल्या बगीचा, त्याचबरोबर गॅलरीमध्ये झाडं लावतात, त्याचबरोबर स्वतःचा भाजीपाला आता शहरातली लोक स्वतः तयार करायला लागलेत. पुणे असेल, मुंबई असेल, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आज या लेंडी खत पावडरला भरपूर सारी मागणी आहे आणि त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचं माध्यम अतिशय उत्कृष्ट आहे. तर तुम्ही झालेला खर्च, त्याच्यावरचा तुमचा नफा आणि ट्रॅव्हलिंग ह्या सगळ्या गोष्टी त्या पॅकिंगवरती लावून, म्हणजे त्या सगळ्या गोष्टींचा हिशोब करून त्याची किंमत ठरवा आणि चांगल्या नफ्यामध्ये तुम्ही या लोकांपर्यंत हा पोषक आणि जमिनीची पोषकता वाढवणारा.